नमस्कार. मला जरा हळदी कुंकाचा व्हिडिओ बनवायला उशीरच झाला, कारण मला एवढे एडिटिंग जमत नाही. सगळ्यांच्या मागं लागली होती, बनवून द्या बनवून द्या मुलीला, तर तिला काही वेळच नाही. जसं होईल तसं मीच केलं आहे, कुठला उभा व्हिडिओ आडवा, तर प्लीज समजून घ्या आणि पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान असणार आहे, मज्जा पण येणार आहे. तर बघा, हे अशा प्रकारे मी घरात हळदी कुंकू होतं त्या दिवशी, सत्तावीस जानेवारी दिवशी मी हळदी कुंकू केलं होतं आणि एकात दोन कामं मी कशी केली ते सुद्धा तुम्हाला आता सांगणार आहे. तर मस्त अशी सजावट माझी मी एकटीच करून घेतली, रांगोळी पण मीच काढली आहे. तर मुलीला अगोदर सांगायची रांगोळी छान काढ काढ, मग आता मी नवीन पद्धत शिकली आहे, चा गाळणीने असं मस्त गाळून घ्यायचं आणि वरती काय पण कलाकुसर करायची, अशी सोपी मस्त रांगोळी काढायची. तर बघा ती रांगोळी पण काढली, देवाला दिवाबत्ती केली सगळीकडं आणि असं मस्त एक ब्लाऊज पीस म्हणजे महिलांचा शिंगार जो महिलांचा असतो सुवासनीचा, ते बांगडी वगैरे मंगळसूत्र करून अशी छान रांगोळीसारखं एक सजावट केली. त्यानंतर सगळ्याजणी गोळा झाल्या, मग सगळ्यांना हळदी कुंकू तिळगूळ, तर तिळगूळ लाडू मी घरी बनवलेले संपून गेले होते, मग नंतर बाहेरूनच आणले होते. आणि मी दोन हजार पंधरापासून हळदी कुंकू थोडं बंद केलं होतं मधीच, का सांगू जरा प्रॉब्लेम असल्यामुळे मी करत नव्हती. संक्रांतीच्या दिवशीच फक्त महिलांना हळदी कुंकू लावायचं आणि वटी भरायचं, जे आपण सुगड पुजतो त्याच्यानेच, तर हळदी कुंकू करत नव्हती. तर म्हटलं चला ह्या वर्षी करून घेऊया. तर वाणामध्ये काय नाही, असं अगरबत्तीच आणली होती. बघू आता पुढच्या वर्षी चांगलं असं जर वाटलं तर अजून करू. मग छान असं माझ्या सांगितलेल्या सगळ्या जणींनी आल्या, एक एक जणी कोणी जसं आपलं काम आवरेल तसं येत होते. तर असं सगळ्यांना हळदी कुंकू करून घेतलं. आणि लेट मी म्हण त्या दिवशी करायचं नव्हतं, दुसऱ्या दिवशी करू म्हटलं होतं. तर संध्याकाळी साडेसातच्या सुमारात गेले, तर फुलं भेटली नव्हती, तर जे भेटलं ते मी अशी दुसरे फुलं भेटले होते. मग अशी छान ताटली सजवली होती हळदी कुंकवाची, ती सजवून घेतली साध्याच फुलांनी आणि रांगोळी पण तशीच काढली होती. आणि दीदी साडेसातच्या नंतर येते आणि त्या दिवशी एकात दोन काम म्हणजे आमची ॲनिव्हर्सरीसुद्धा होती. बघा सत्तावीस जानेवारीला आमची ॲनिव्हर्सरी असते, त्याच दिवशी मी हळदी कुंकू पण केलं. म्हणलं चला एकात दोन कामं आपण करून घेऊया, परत परत वेळ भेटत नाही. तर मग दीदीनीच आम्हाला सरप्राईज दिलं होतं, मला साडी आणि त्यांना एक शर्ट घेतला, दोन केक आणले. तर आमच्याकडे एक एक केकसोबत एक असं काहीतरी त्या केकचं नाव यूटू आहे, तर तिनेच हे सगळं अरेंजमेंट केली होती. तर मी साडी चेंज कर मम्मी, मग ही घातली. तर मला सव्वीस जानेवारीला पांढरी साडी माझ्याकडे नव्हती, तर तिला असं वाटलं मम्मीकडे नव्हती, मग आपण अशीच घ्यावी. मग छान प्रकारे केक वगैरे कापला. बघा व्हिडिओ मला एवढं काही जमत नाही, उभा आडवा कसा पण घेतला आहे आणि म्हणलं चला व्हिडिओ बनवूया. तर मग केक हातात घेऊया, एकमेकांना भरूया, असं काहीतरी वेगवेगळं करून फोटोशूट केलं.
मग काही यायच्या राहिल्या होत्या, त्या एक नंतर येणार होत्या. आणि त्याच दिवशी आमचं महिला मंडळाचं पण होतं, तर ते काही मी व्हिडिओ केले नव्हते, कारण सांगू व्हिडिओ मागे पुढे होतात, मग ते समजत नाही कुठला घ्यायचा कुठला उभा आडवा, आणि त्यात मला एडिटिंग जमत नाही. तर म्हटलं आता हे मोबाईल आपला हँग होतोय, तर म्हटलं चला अशा प्रकारे आपण दाखवूया. हे बघा, तू असं उभं राहा, मी असं उभं राहतो, असं काहीतरी आमचं फोटोशूट चाललं होतं. पण काय सगळ्या फोटो डिलीट केल्या. सार्थक म्हणतो मी काढलेली छान आहे, दीदी काढलेली चांगली नाही, असं चाललं होतं. मग त्या दिवशी बघा साधी बिर्याणी, व्हेज बिर्याणी, कोशिंबीर, पापड, हे असं साधा जेवणाचा बेत होता. आमच्यात नऊ वाजून गेली की जेवणाला खूप घाई होते, घ्या जेवायला घ्या जेवायला. मग असं जेवण घेतलं. मग जेवण घेतल्याच्या नंतर आमचं हे संपलं सगळं. तर बघा हळदी कुंकू झालं. मी ह्यांना सांगितलं होतं, हे आहेत भुसाळे स्टार, यांचंसुद्धा यूट्यूबचं चॅनल आहे. मी तुम्हाला ह्या अगोदर पण सांगितलं होतं. तर त्यांना मुलं लहान असल्यामुळे थोडं काहीतरी प्रॉब्लेम होता म्हणून पहिल्या दिवशी जमलं नाही, तर त्या दुसऱ्या दिवशी आल्या होत्या. त्यांचा आग्रह असा होता की ताई तुम्ही तीच साडी घाला आणि त्या व्हिडिओमध्ये एडिटिंग करा. पण खरंच मला सांगू कळलंच नाही, मागे पुढे झाल्यामुळं मला हे असं खरं तेवढं सांगावंच लागलं, कारण हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि मी पहिल्या दिवशी केलं होतं, म्हणजे हा अठ्ठावीस तारखेचा व्हिडिओ आहे. तर मी त्याच्यामध्ये मिक्स करायचा प्रयत्न केला. त्यांच्या दीदीचा फ्रॉक होता शिवायला माझ्याकडे, तर मी असं सि दाखवलं शिवलाय कसा बघा म्हणून. आणि मग चला निघतो निघतो करताना तरी पण उभं राहून तुमची तब्येत कशी आहे, माझी कशी आहे, काल छान नटला होता आज पण नटायचं ना. तर मी बोलली आज अचानक तुम्ही आलात मग कसं नटणार ना. मग साधं सिंपल असं साडी फक्त घातली होती. तर आपलं वजन कसं कमी करायचं, काय कसं करायचं, कशी सजावट केली, मी स्वतः रांगोळी काढली, मी सजवलं, सोनू नव्हती तरी पण मी कसं केलं हे सगळं मी सांगत होती. तर मग अशा प्रकारे आम्ही गप्पा गोष्टी केल्यानंतर मी त्यांना सोडायला गेली. बघा व्हिडिओ किती मागे पुढे झाला. चहा ठेवला होता, गप्पा मारत मारत चहा सगळा आटून गेला, एकदम कमी चहा राहिला होता, तरी पण आम्ही थोडा थोडा घेतला. कसा वाटला व्हिडिओ, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.